माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर मी तुम्हाला four tucks blouse stitching video दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा बिना बेल्टचा फोर टक्स ब्लाऊज आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकतात. याला क्रॉस पट्टी आलेली नाही, जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसार पट्टी आली. तर मी तुम्हाला एक बाजू अगोदर जोडून दाखवली, आता दुसरी दाखवते. आणि मी अगोदर अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस हे सगळं जोडून ठेवलेलं, कारण व्हिडिओ भरपूर मोठा होतो, तर मग मी कमी होण्यासाठी अगोदर सगळं जोडून ठेवलं. पाठीचा भाग पण मी तयार केला, बाहीला पण मी अस्तर जोडले. आता मी फक्त एक फ्रंट भाग तुम्हाला कसा जोडायचा, कसं स्टिच करायचं मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर मी जे टक्स मारायचे आहेत आपल्याला ते पॉईंट सगळे घेतलेले. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन पॉईंट असतो समोरचा टक्स, तर तो आपल्याला जवळजवळ एक इंचाचा किंवा पाऊण इंचाचा घ्यायचा आहे. समजा जास्त जर चेस्ट असेल तर मग एक इंचाचा घेतला तरी पण चालते, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. आणि तीस, बत्तीस, अठ्ठावीस साईजला नॉर्मल जसं आपण पाठीला टक्स मारतो त्यानुसार घेतला तरी चालतो. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण समोरचा टक्स जास्त गुंतवतो तर मध्ये फुगा जास्त येतो, तर मग ते अठ्ठावीस साईजला किंवा तीस साईजला ते व्यवस्थित बसत नाही किंवा लूज पडतं समोरून. तर त्याच्यासाठी आपण कधी पण चेस्टनुसारच आपण टक्स घेतले पाहिजे, म्हणजे फिनिशिंग त्याची व्यवस्थित बसते. तर जसं मी अगोदर खडूने मार्क केले, मी त्यानुसारच सगळे टक्स घेतलेत. आणि मी टक्स घेतल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस सुई धागा बाहेर काढतो तर मी रफ करते, म्हणजे टक्स आपले उसवले जात नाही. आता तुम्ही फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली. आता नॉर्मल कपडा उरलाय तर मी तो कट करते. आता आपल्याला मी अगोदर हुकलूक पट्टी दोन्ही जोडून घ्यायची. एक पट्टी मी जोडली, दुसरी पण जोडायची. जर कमी जास्त काही वाटत असेल तर आपण हुकलूकच्या टक्सकडून आपण त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकतो. तर कधी पण अगोदर चेक करायचं आहे आपल्याला ज्यावेळेस आपण ही पट्टी जोडतो. हा पण ब्लाऊज फिनिशिंगला चांगला बसतो बिना क्रॉस पट्टीचा, आणि क्रॉस पट्टीचा पण चांगला बसतो. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा. खूप सविस्तर दाखवते आणि कुठेही मी व्हिडिओ जास्त पळवला नाही, माझ्या कामाची पद्धत मी तुम्हाला दाखवते.
तर बघा किती व्यवस्थित आले. कॉटन ब्लाऊज पीस आहे, त्याला काठ आलेत, बाहीला तुम्ही बघू शकतात आणि बाहीला पण आले आणि पाठीला पण आले. तर याची कटिंग मी अगोदरच अपलोड केलेली नसून पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी ह्या ब्लाऊजची कटिंग कशी केली. तर नॉर्मल आपल्याला अर्धा इंचावरती कपडा सोडायचा आहे जो मुडपण्यासाठी असन, आणि नंतर आपल्याला तो मुडपून घ्यायचा ज्यावेळेस आपण पट्टी मुडपतो. तर थोडीशी व्यवस्थित घ्या पट्टी, जास्त कमी पण नाही घ्यायची. काय होतं ज्यावेळेस आपण हुक लावतो तर छोटी पट्टी घेतल्याच्या नंतर मधला गॅप बरोबर दिसून येतो, तर ते न दिसण्यासाठी थोडीशी आपण जी पट्टी मुडपली ती थोडीशी जास्तच ठेवायची, एक इंचापर्यंत तरी. म्हणजे जरी आपण फिटिंगला ब्लाऊज घातला तर मध्ये काही दिसत नाही, व्यवस्थित फिनिशिंगला येऊन जातं. आणि ज्यावेळेस हुकलूक पट्टी जास्त येते साडेसहा ते सातच्या नंतर, तर त्यावेळेला सहा हुकं घ्या. आणि ज्या वेळेला सहा इंचापर्यंत समोरची पट्टी येते तर आपण पाच हुक जरी घेतले तरी पण चालते, काय अडचण नाही. पाच हुकामध्ये पण ब्लाऊज फिनिशिंगला व्यवस्थित बसतो किंवा सहा हुकामध्ये पण ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर जेवढं तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसारच हुक लावला तरी चालते. आता माझे पूर्ण झाले तर मी एकदा चेक करून घेते, मागं पुढं जर झालं तर आता काही चान्स नाही. त्याच्यासाठी याच्या अगोदर पण आपल्याला करून घ्यावं लागतं का आपली हुकलूक पट्टी व्यवस्थित आली का नाही. आता आपल्याला जोडायचं आहे शोल्डर. तर शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं आहे तर ते बघा. खालची बाजू आपण जे पाठीचा भाग आहे तो सुईचा ठेवला आहे आणि वरचा भाग जो आहे तो उलटा ठेवला आहे. त्याच्यावर आपल्याला रफ करून घ्यायचं आहे. रफ केल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही बाजूला रफ करायचं आहे. आणि बघा मोंड्यामध्ये कुठेही कमी जास्त काही झालेलं नाही, एकदम व्यवस्थित आले.
आणि तसंच कमरेची फिटिंग पण बघा, कुठेही कमी जास्त काहीच नाही. पुन्हा एकदा सांगते, मी हा कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नसन पाहिला तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता सेम पद्धतीने दोन्ही शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बाही जोडायची, तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का ज्यावेळेस मी बाही जोडते त्यावेळेला मी मधून सुरुवात करते शोल्डरपासून, म्हणजे जरी बाहीचा कपडा उरला तरी आपल्याला कट करता येतो आणि अशा पद्धतीने बाही जर जोडली तर फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. कधी पण आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो तर एक कपडा ढिल्ला आणि एक कपडा फिट असं न होता, म्हणजे असं होऊ द्यायचं नाही, कारण बऱ्याचशा जण काय करतात का ज्यावेळेस ब्लाऊज शिवतात तर क वरचा कपड्याला ओढत चालतात, तर त्यावेळेस काय होतं, लूजपणा दिसतो आणि ब्लाऊजची फिनिशिंग ही व्यवस्थित येत नाही. तर एकदम जसं आपण कपड्यावर कपडा ठेवतो त्यानुसार आपल्याला फक्त त्याला आकार देत चालायचे आणि शिलाई मारायची, कुठेही ओढताड जास्त करायची नाही. आता बाही जोडून झाल्याच्या नंतर आपली राहिली फिटिंग. आता सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाही जोडायचे. जरी बाहीमध्ये कापड उरलं तरी पण आपल्याला कट करायला काहीच अडचण नाही. म्हणजे मी हा व्हिडिओ कुठेही पळवला नाही, तरी पण माझा अकरा मिनटामध्ये अस्तरचा ब्लाऊज मी हा स्टिच केला आहे. कमीत कमी पंधरा ते सोळा मिनटामध्ये ब्लाऊज शिवून झाला आहे हा, कारण मी अगोदर अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर मग मी शेअर करते आहे. तर नीट लक्षात घ्या, मी कुठेही ब्लाऊजला घाई केली नाही, जसं तुम्हाला समजेल त्यानुसारच हा ब्लाऊज पूर्ण मी स्टिच केला आहे. आता आपण याला करणार आहोत नॉर्मल कट, जे उरलेला कपडा आहे. आता फिटिंग करताना अगोदर काय करायचं आहे, डायरेक्ट आपल्याला दंड घेरापासून डायरेक्ट आपल्याला खाली शिलाई घ्यायची. तर अगोदर आपल्याला चेक करायचं आहे मोंढ्यामध्ये कमरेमध्ये व्यवस्थित बसतंय का नाही, आणि कडेला एक शिलाई मारून घ्यायची. जरी कमी जास्त काही झालं तर मोंढ्यामध्ये ॲडजस्ट करायचं. तर कसं ॲडजस्ट करायचं हे जर शिकायचं असेल तर नक्कीच व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करा जर तुम्हाला नसेल समजलं तर. आणि जसे तुमच्या कमेंट येतील त्यानुसार मी व्हिडिओ बनवायला नक्कीच सुरुवात करेन. तर आता माझा मोंढ्यात एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसला आहे. आता जेवढा दंड घेर आहे तेवढं मी फिटिंग करते आणि जेवढं आपलं कंबर आहे त्यानुसार आपली फिटिंग होणार. तर अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण फायनल झाला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय छान वाटलं, मी म्हणजे माझी पद्धत कोणती चांगली वाटली ती पण कमेंट करा. आपण लेतल्या फिटिंगला तीन ते चार शिलाई मारायच्यात. समजा एखादी जरी उसवण्याची वेळ आली तर तीन शिल्लक राहतील. आता तुम्ही मोंढ्यामध्ये बघा, कुठंही कमी जास्त काहीच झालं नाही. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिटिंग आहे. आणि समोरचा भाग पण बघा किती व्यवस्थित आलाय. तर जसं मी ही बाही जोडली त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण जोडून घ्यायची. तर दुसरी बाही पण मी जोडून घेतली आणि लगेच फिटिंग करते. अशा पद्धतीने जवळजवळ पूर्ण ब्लाऊज हा एकदम रेडी आहे आणि मी तीनच शिलाया मारल्यात ज्या आपल्या फायनल असतील. तर पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघा किती व्यवस्थित आली. जर तुम्हाला याला गोट बनवायचा असेल ब्लाऊजला तर तुम्ही गोट पण बनवू शकतात, किंवा मी दाब शिलाई दिली, कापड उरलेलं नव्हतं तर मी दाब शिलाई दिली. तर अशा पद्धतीने फायनल हा ब्लाऊज पूर्ण झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फायनल ब्लाऊज खूप छान असा झाला आहे तर नक्कीच कमेंट करा आणि नवीन व्हिडिओ येण्यासाठी नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी हर एक ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. नमस्ते.